आता आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवक्त्या रुपालीताई पाटील आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, तसं तर तुम्ही देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होता राष्ट्रवादीच्या आधी आणि उद्या स्वतः राज ठाकरे महायुतीच्या उमेदवारासाठी सभा घेत आहेत. एकूणच काय कसं वाटतंय म्हणजे?
मुळामध्ये एक लक्षात घ्या की महायुतीला म्हणजे भाजप, एन सी पी आणि शिवसेना धनुष्यबाण याला पाठिंबा मनसेने दिलेला आहे. मनसे ही महायुतीतला घटक आहे आणि महायुतीतला घटक असल्यामुळे त्यांच्या उमेदवारांसाठी सभा देणं, त्यांचा प्रचार करणं हे प्रत्येक पक्षाने ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलाय त्याचं काम आहे. आणि त्याच्यामुळे राजसाहेबांची सभा सगळ्यांना बघायला ऐकायला आवडतातच. आणि आता त्या सभेतनं माननीय राजसाहेब महायुतीचे जे उमेदवार आहेत पुण्यातले मुरली मोह मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी प्रचार घेऊन सभा करणार आहेत. त्याच्यामुळे नक्कीच पाठिंबा दिल्यामुळे महायुतीला तेवढं बळ, जास्तीचं बळ मिळालेलं आहे.
नक्कीच ताई, पण कुठेतरी स्वतः राज ठाकरे येऊन पुण्यात महायुतीच्या उमेदवारासाठी सभा घेत आहेत, कुठेतरी प्रचार कमी पडतो असं वाटतंय?
नाही नाही, एक लक्षात घ्या, प्र नाही नाही एक लक्षात घ्या, विरोधकांचं काय झालेलं आहे, नुसतेच टीका करायच्या, नुसतंच भावनिक बोलायचं, एवढंच टीकाकारांचं काम आहे.
कारण विरोधकांकडनं तशी टीका केली जाते.
याच्या आधी सुद्धा दोन हजार चौदाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि भाजपला इतर पक्षातल्या लोकांनी ते एकत्र असताना त्यांच्यासाठी सभा घेतलेल्याच आहेत ना. कुठेतरी महायुती प्रचारात कमी पडते म्हणून राजसाहेब सभा घेत घेतायत हा अर्थच लावणं चुकीचं आहे आणि ह्या विरोधकांच्या या बुद्धीची कीव येते. मग मला सांगा की महाविकास आघाडीमध्ये त्यांच्या म्हणजे समजा काँग्रेसच्या ह्याला जर शरद पवार चंद्रजी गटातले जर आले प्रचाराला किंवा उद्धव साहेब येतात, ते प्रचाराला कमी पडतात म्हणून येत असतात का? ती जी ताकद आहे, ती जी आपण एकत्र अलायन्स केलेला आहे, म्हणजे जी आमची महायुती आहे तिथल्या आमच्या उमेदवाराला सपोर्ट करणं, त्याचा प्रचार करणं हे महायुतीतील प्रत्येक कार्यकर्त्याचं, प्रत्येक पदाधिकाऱ्याचं, प्रत्येक नेत्याचं ते कर्तव्य असतं आणि ते बजावण्यासाठी राजसाहेब सभा घेत आहेत.
नक्कीच ताई. आणि तसं बघायला गेलं तर मग अ, सर्व पक्ष एकत्रित आलेत. अगदीच अजित अजितदादा पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, एकूण काय वाटतं किती फायदा होईल मुर मुरली अण्णांना एकूण म्हणजे कितीच्या लीडनी येतील?
मुळामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे ही खासदार होण्याची निवडणूक आहे, ही काही कॉर्पोरेशन, भावकी, ग्रामपंचायत असा विषय नाही. आणि पुणे शहराचा जर विषय घेतला तर ती काही मनपाची निवडणूक नाहीये. त्यामुळे आता प्रत्येक राजकीय गणित बदलत राहतात. या राजकीय गणितामध्ये महायुतीमध्ये भाजप आहे, एनसीपी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, अजून इतर आमचे छोटे छोटे जे पक्ष आहेत त्यांचाही पाठिंबा आहे. त्याच्यामुळे ही मुरली अण्णा हे चांगल्याच मताने निवडून येणार आहेत, कारण का देशाची निवडणूक आहे, डेव्हलपमेंटची. ठीक आहे, काही काही गोष्टी विरोधक जे म्हण म्हणतायत की बाबा हा नाही झाला, ते नाही झाला, परंतु पुणे शहराचा जो खासदार जाणार आहे, पुणे शहरामध्ये तो काय सुविधा आणू शकतो, आतापर्यंत काय आणलेलं आहे, त्याच्यावर लोक मतदान देणार आहेत. आणि राहिला आता आमच्या विरोधकांचा विषय, तर विरोधकांनी दहा वर्षामध्ये मोदी साहेब आहेत बरोबर, तर तुम्ही काय डेव्हलपमेंट केली किंवा सरकारला काय करण्यास भाग पाडलं चांगलं, याच्या तरी गोष्टी सांगाव्या. तर त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीये. सातत्याने फक्त टीका करणं, भावनिक करणं, टोमणे देणं, त्याच्याने सरकार नाही चालत, त्याच्याने मतदारांच्या जनतेचे प्रश्न नाही सुटत. ते प्रश्न म्हणजे मोदी साहेब सत्तेवर आल्यापासून दोन हजार चौदा पासून नोटबंदीचा एक विषय झाला, त्याच्यानंतर कोरोना एक मोठी महामारी जी आली होती, त्याच्यातनं आपण आत्ताशी कुठेतरी बाहेर पडतो. त्या मानाने आपल्या इथं आपण तालुक्यात थोडासा जो काही बेरोजगारीचा विषय आहे किंवा रोजगार निर्मितीसाठीचा जो विषय आहे, तर तिथल्या तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी तो प्रयत्न करणं गरजेचं असतं आणि तो राज्य सरकारच्या केंद्राच्या सहाय्याने निश्चितच याच्या पुढे भरीव त्याच्यामध्ये कामगिरी होतील आणि आपल्या जी आपले जे बेरोजगार तरुणी तरुण तरुणी आहेत त्यांनाही रोजगार उपलब्ध होईल.
नक्कीच. आणि कुठेतरी तुम्ही देखील मुरली अण्णांसाठी अगदीच कोपरा सभा झालं किंवा प्रचारात प्रत्यक्षपणे सामील होत आहेत, तर मग एकूण काय सांगाल, पुढची रणनीती कशी असणार आहे प्रचाराची?
बारामती मतदारसंघाचा सात तारखेला जेव्हा मतदान झालं, कालपासूनच आम्ही पुणे लोकसभेच्या तयारीला लागलेलो आहोत. कोपरा सभा असतील किंवा लोकांना भेटणं, त्यांना आव्हान करणं, मुळामध्ये जो मतदार नाराज आहे किंवा ज्या मतदाराला जे मतदार मतदान देणार नाही त्यांना कन्व्हिन्स करणं आणि सांगणं आणि प्रॅक्टिकल पद्धतीने, एक लक्षात घ्या काय झालेलं आहे, आता खासदार या पदाची निवडणूक आहे, विनाकारण इथे जाणून बुजून दोन जातीमध्ये तेढ निर्माण केला जातोय, विनाकारण सांगितलं जातंय की बाबा भाजप हे फक्त हिंदू राष्ट्राचं आहे, ते जर ते निवडून आले तर मुसलमान बंधू भगिनींना पाकिस्तानमध्ये पाठवणार, असा जो काही अपप्रचार आहे त्या अपप्रचाराची आम्ही लोकांना पूर्णतः तुमच्याही माध्यमातून सांगतो की हा अत्यंत चुकीचा आणि लोकांना दिशाभूल करण्याचा प्रचार आहे. महायुती ही म्हणजे आज एनसीपी शिवशाहू फुले आंबे आंबेडकरांच्या म्हणजे पुरोहित महा पुरोहित पुरोगामी महाराष्ट्राचेच विचार घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आम्ही आमचे विचार सोडलेले नाहीत. आम्ही जरी महायुतीमध्ये सोबत असलो तरी आमचा स्वतःचा ध्येय विचार आहेत. आम्ही एक राजकारणाच्या ज्या याच्यावर एकत्र आलेलो आहोत त्या विकासाच्या डेव्हलपमेंटवर आलेलो आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना महायुतीकडनं सुरक्षित वाटलं पाहिजे, हमी मिळाली पाहिजे. या सगळा प्रचार आम्ही ह्या लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. जे ते अपप्रचार करतात त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या लोकांच्या गैरसमजुतीतनं त्यांना बाहेर काढून महायुतीला मतदान करायची विनंती करत आहोत.
नक्कीच ताई, शेवटचा प्रश्न, आमच्या माध्यमातून काय अपील कराल जनतेला?
तुमच्या माध्यमातून अपील करेल की भावनिक होऊ नका. आपला परिसराचा, आपल्या मतदारसंघाचा आणि आपल्या शहराचा याचा या विकासाचा आपल्याला विचार करणं फार गरजेचं आहे. ही देशाची निवडणूक आहे, त्याच्यामुळे काही जण जे बारीक बारीक गोष्टी काढत आहात काढतायत ती खरं ती मनपा निवडणुकीला काढणं गरजेचं आहे. कारण का खासदार त्याची कामं आहेत, आमदार त्याची कामं आहेत आणि नगरसेवक त्याची कामं आहेत. परंतु तो खासदार म्हणजे जो लोकप्रतिनिधी निवडून येणार आहे तो आपल्या संपर्कात पाहिजे, तो आपल्या वेळेला उभा पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्याने दिल्लीत जाऊन आपले प्रश्न मांडून तिथनं निधी आणणं गरजेचं आहे. तो खासदार निधी आणल्यानंतर तो त्याच्या शहरामध्ये त्याची इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शहराचा विकास होणं गरजेचं आहे. तरच आपलं शहर समृद्ध सुखदा सुख समृद्ध सुखदायक होऊ शकतो. नाही का विनाकारण एखादा आपण निवडून दिल्यानंतर ना निधी येणार ना कुठली कामं होणार. असं जर होणार असेल तर तो लोकप्रतिनिधी आपल्या कुठल्याही कामाचा नाही. आपल्याला आपल्या गरजांबरोबर शहराची सुद्धा गरज भागू शकेल, निधी आणू शकेल, तो निधी खर्च करू शकेल, डेव्हलपमेंट करू शकेल, असाच खासदार निवडून द्या द्यायचा आहे.